श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आज आपण एका स्वामी भक्ताची कोळ्याची गोष्ट ऐकणार हो। आहोत आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा श्री स्वामी समर्थ मुंबईजवळ ठाणे येथे लक्ष्मण नावाचा एक कोळी स्वामींचा परमभक्त होता त्याचा गलबताचा व्यापार होता तो आपले सर्व आयुष्य समुद्रात घालवत असे वेळ मिळेल तेव्हा तो अक्कलकोटला जायचा तेथे काही दिवस राहून स्वामींचे दर्शन घेऊन त्यांची मनपूर्वक सेवा करायचा समर्थ हे परब्रह्माचे मूर्त रूप आहे हे लक्ष्मण कोळ्याला ठाऊक झाले होते कधीकधी जहाज समुद्रात असताना प्रचंड वादळ येत असे अशा कठीण प्रसंगी तो स्वामींचे स्मरण करायचा त्यावेळी स्वामी त्याची सुटका करायचे कधी कधी स्वामींच्या स्मरणात दंग असायचा समुद्रातून प्रवास करताना स्वामी जहाजावर बसलेले तो पाहायचा त्यावेळी त्याला खूप आनंद व्हायचा हो स्वामी आपल्यासोबत आहेत आणि आपल्या, आहे। आपल्या जहाजाला काहीही होणार नाही अशी त्याला खात्री असायची एके दिवशी कोळी आपले जहाज समुद्रातून घेऊन जात असताना सोसाट्याचा वारा आला समुद्रात भयंकर तुफान आले जहाजात पाणी शिरून ते बुडू लागले ते पाहून लक्ष्मण कोळी आणि त्यांच्या सोबत असलेले फुलाशी खूप घाबरले लक्ष्मणाचेही धैर्य सुटले त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले त्याने स्वामींचे स्मरण केले तो अंतरतेने स्वामींचा धावा करू लागला आणि म्हणाला हे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्था हे गुरुराया माय बापा ह्या त्रिलोक्यात एक तुमच्या पाचून तुमच्या वाचून कोणी करणार नाही माझ्यावर कृपा करा तुमचे हे लेकरू मरणाच्या दरवाजापर्यंत पोहोचले आहे हे जहाज पूर्णपणे बुडले आहे कोळ्याचे हे आर्त स्वर स्वामींच्या कानावर आले त्यावेळी स्वामी चोळप्पाच्या घरी पलंगावर बसले होते ते एकदम खडबडून उठले त्यांनी लगेच आपला उजवा हात खाली करून आवेशाने हु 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 असे म्हणत वर उचलला तोंडाने लक्ष्मणा काळजी करू नकोस भोरा खूप खोल आहे तुझ्या नाकातोंडात पाणी गेले आहे असे काहीतरी बोलू लागले तेथे उपस्थितांना काही कळेना इतक्यात स्वामींनी आपला हात वर घेतला आणि म्हणाले लक्ष्मणा सुटलाच बाबा त्या क्षणी स्वामींच्या हातातून पाणी निथळत होते हा काय चमत्कार आहे हे चोळप्पाच्याही लक्षात आले नाही त्याने पाणी चाकून पाहिले तर ते खारट लागले चोळप्पाने स्वामींना विचारले तेव्हा स्वामी म्हणाले लक्ष्मणाचे जहाज समुद्रात भोऱ्या सापडले होते ते उचलले आणि किनाऱ्यावर आणले आणून ठेवले स्वामींच्या बोलण्याचा उलगडा कोणालाही होत नव्हता पण आठ दिवसांनी लक्ष्मण कोळी आपल्या कुटुंबियासोबत सोबत अक्कलकोटा स्वामींच्या दर्शनाला आला त्याने त्यांच्या चरणावर असूंचा अभिषेक के घातला त्यांना नैवेद्य व दक्षिणा दिली तेव्हा सर्वांना स्वामींच्या ह्या चमत्कारांचा उलगडा झाला कसा वाटला आजचा व्हिडिओ हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ